रायगड महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका ज्या ज्या लोकांनी मनोज जरांगेंना पाठिंबा द्यायला मुंबईला गेले आमदार खासदार त्या माणसांनी ओबीसी आरक्षणाबाबत आपली भूमिका जाहीर करावी त्यांच्या पक्षाने जाहीर करावी आणि दुसरा मुद्दा महाराष्ट्र सरकारनं ओबीसी आरक्षणाला धक्का लागत नाही असं वेळोवेळी सांगितलंय तर तो कसा धक्का लागत नाही याचं उत्तर आम्हाला येऊ घातलेल्या दोन दिवसात महाराष्ट्र सरकारनं द्यावं असं आम्ही दुसरा ठराव मांडलेला आहे तिसरा ठराव मंगेची ससाने म्हणतो मंगे। या संदर्भामध्ये गेल्या दोन ते तीन दिवसापासून मुंबईमध्ये मनोज जरांकेंचं जे आंदोलन चालू आहे आणि ओबीसी मधून आरक्षण देण्याची मागणी त्यांची होती आहे आणि त्यांना पाठिंबा द्यायला सर्व पक्षीय आमदार खासदार तिथं उघडपणे भूमिका घेतात आहे तर कुठंतरी ओबीसी समाजाला इथं आम्हाला एक असुरक्षतेची भावना निर्माण झालेली आहे आणि आता आम्हाला वाटतं की आमचं आरक्षण एक तर त्या कुणबी दाखल्यांमुळं आधीच घरघर लागलेली आहे आणि आता परत शेवटचं जर असा काही जी आर आला काय आलं आणि मग आमचं आरक्षण संपतंयच काय तर कुठंतरी असुरक्षतेची भावना आहे आणि त्यासाठी आमच्या आम्ही इथं पुण्यामध्ये समस्त ओबीसी समाजातले प्रत्येक घटकातले प्रत्येक जात समूहातले प्रमुख त्याच्यानंतर कार्यकर्ते त्यांच्या सगळ्या जातीच्या संघटनांच्या अध्यक्ष इथं आम्ही आज बैठक घेतली आम्ही दोन ते तीन तास चर्चा केली आणि या माध्यमातून आम्ही या संदर्भामध्ये महाराष्ट्रातल्या तालुक्या तालुक्यातून ओ बी सी एकीकरणाची ओबीसीची संघर्ष यात्रा आम्ही चालू करण्याचं आज आमचं ठरलेलं आहे आता या संदर्भामध्ये आमचे वरिष्ठ मार्गदर्शक मग मा भुजबळ साहेब असतील प्रकाशांना शेंडगे असतील पडळकर साहेब असतील आणि इतर पण आमच्या काही संघटना आहेत का आमचे बांधव आहेत यांच्याशी चर्चा करून आम्ही या संघर्ष यात्रेसंदर्भामधले दोन दिवसामध्ये आम्ही तो कुठनं सुरुवात करायची कोणत्या तारखेला सुरुवात करायची या संदर्भामध्ये आम्ही तो रूट ठरवू आम्ही ती तारीख ठरवू तर या सगळ्या याच्यातनं ओबीसीच्या आरक्षणाचं संरक्षण करण्याची आता आम्ही तिथं आम्ही हा या यलगार केलेला आहे ही वज्रमुठ केलेली आहे मुळामध्ये सर्व पक्षीय आमदार खासदार पक्षाचे प्रवक्ते हे जर मनोज जरांगेंना सपोर्ट करतात ते तर त्यांच्या मागणीला त्यांचा सपोर्ट आहे का ओबीसीमधनं आरक्षण कसं देणार आहे मग दहा टक्के एस सी बी सी आरक्षण हे कोणतं मग ई डब्ल्यू एस आरक्षण सोडलं आहे का अनेक प्रश्न अनुत्तरित आहेत आणि महाराष्ट्र सरकार ज्या पद्धतीने बॅकफूटला जाऊन मनोज यांच्या या यांना उत्तर देत नाही आहे त्यामुळं कुठंतरी गोंधळलेलं सगळं आमचा ओबीसी समाज आहे मुळामध्ये आमच्या विद्यार्थ्यांचे परमि ॲडमिशन आमच्या नोकऱ्या आमचे स्थानिक स्वराज्य संस्था आता निवडणुका आलेल्या आहेत आम्हाला छप्पन्न हजार जागा त्याच्यामध्ये मिळतात पण मुळात दहा ते पंधरा वर्षात कुणबी दाखल्याने ते आमच्या जागा निम्म्याने कमी केलेल्या आहेत आणि आता या ज्या हो घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत मग त्याच्यामध्ये परत आमचे काय हे असेल आम्हाला कुठं प्रतिनिधित्व मिळेल का आम्हाला उमेदवार दिल्या जातील का, का राजकीय पक्ष तिकीट देताना ओरिजिनल ओबीसींना तिकीट देणार आहेत का या डुप्लिकेट जे दाखले आत्ता निवडणुकीच्या तोंडावर घेऊन आलेले आहेत त्यांना देणार आहेत हे सगळे आमचे प्रश्न आहेत या प्रश्नाबाबत सर्व पक्षांच्या नेत्यांनी पक्षाच्या प्रवक्त्यांनी उघड भूमिका आणि ती पण जाहीर आणि ती पण पब्लिश करून आमच्या महाराष्ट्रासमोर ओबीसीसमोर आणली पाहिजे अन्यथा येणाऱ्या या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकामध्ये आम्ही स्पष्ट आणि रोखोक भूमिका घेणार आहोत या संघर्ष यात्रेच्या माध्यमातून आम्ही गाववाड्यातला अलुतेदार बलुतेदार मायक्रो ओबीसी आम्ही सगळ्यांची मड बांधणार आहे आणि आम्ही तेवढीच ताकद दाखवू सरकारला पण आमचं काय म्हणणं आहे याची दखल घ्यावी लागेल आजच्या बैठकीमध्ये असे अनेक सहा आमचे ठराव झालेले आहेत गेल्या वर्षापासून ओबीसीचं राजकीय अस्तित्व संपवण्यासाठी मंडळीनं डाव रचलेला आहे सर्वच पक्षातील शरद पवारांपासून तर एकनाथ शिंदे असतील किंवा अजित पवार असतील आणि त्यामध्ये उद्धव ठाकरे सुद्धा उद्धव ठाकरेंच्या पक्षात सुद्धा अनेक आमदार खासदार म्हणजे सर्वच पक्षाचे आमदार खासदार मंत्री त्या जरांगीच्या पाया पडतात आणि ओबीसी म्हणजे तुम्हाला दरांगीच्या मागणीला आमचा पाठिंबा आहे म्हणतात आणि इकडे ओबीसी मध्ये आल्यावर म्हणतात आमचा ओबीसीला बी पाठिंबा आहे त्यांनी स्पष्ट केलं पाहिजे ओबीसीतलं ओबीसीतून द्यायचंय त्या ओबीसीच्या आरक्षणाला न लावता पाठिंबा दिलाय परंतु जरांगीच्या मागणीला आणि जरांगीची मागणी स्पष्ट आहे जरांगे फक्त ओबीसीतूनच आरक्षण मागतोय कारण त्याला एससीबीसी मधून सुद्धा आरक्षण दिलं त्याच्यासाठी उपसमिती सुद्धा नेमलेली आहे आणि त्यांच्या अनेक त्यांना सहमती दिलेल्या असताना सुद्धा जरांगीचा हट्टा आहे हे ओबीसी मधूनच आरक्षण मिळालंय आणि हे पूर्ण आमदार खासदार मंत्री त्यांना जाऊन भेटून त्यांना पाठिंबा देण्याचं काम करत असतात ओबीसीचं अस्तित्व धोक्यात आहे यासाठी आजची ही व्यापक बैठक खरंतर सुरुवातीची बैठक आहे परंतु या बैठक झाल्याच्या नंतर आज आम्हाला नक्कीच ह्या पूर्ण महाराष्ट्रातून आमचे प्रमुख मंडळी या प्रमुख स्वयंसेवक ह्यामध्ये आलेत समन्वयक आलेत आणि त्यांनी नक्कीच आम्हाला सांगितलं की आपल्याला संघर्ष यात्रा काढायची आणि ही संघर्ष यात्रा नक्कीच आमचे देशाचे सर्वोच्च नेते नामदार भुजबळ साहेब असतील आदरणीय बाळासाहेब आंबेडकर असतील वडेट्टीवार साहेब असतील आमच्या ओबीसीमधील सावे असतील गोरे असतील दत्ता मामा असतील पडळकर साहेब असतील आमचे पंकजाताई मुंडे असतील धनंजयजी मुंडे असतील हे सर्व आमच्या आणखी काही जे ओबीसीचे आमदार मंत्री असतील यांची आम्ही भेट घेणार आहोत आणि या सर्व नेत्यांचे चर्चा करून आम्ही संघर्ष यात्रेची तारीख सुद्धा लवकर जाहीर करू आणि ही संघर्ष यात्रा या राज्यामध्ये पंचावन्न ते छप्पन टक्के असणारा ओबीसी समाज म्हणजे तुम्ही जरांगेच्या बारा ते पंधरा टक्के असणाऱ्या जारांगेच्या आंदोलनाला तुम्ही घाबरता आणि जर त्या घा आंदोलनाला घाबरून जर राज्य सरकार ओबीसीच्या पाठीत खंजीर खुपचत असेल तर या पंचावन्न टक्के ओबीसीची संघर्ष यात्रा माळेगावच्या खंडोबाहून तर ती मुंबईपर्यंत जाईल आणि ती राज्य सरकारला झेपणारी नसेल कारण आम्ही आजपर्यंत बघतोय राज्य सरकारमध्ये तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे मागचे त्यांनी आम्हाला असंच ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लावता आम्ही आरक्षण देतोय ओबीसी ला कुठलाही धक्का न लावता त्यांनी आमच्या अठ्ठावन्न ते एकोणसाठ लाख बोगस कुंभी नोंदीद्वारे ओबीसीच्या पाठीत धक्का नाही काम त्या माध्यमातून आम्ही नक्कीच हे ओबीसी मध्ये जनजागृती करून येणारे असतात भेटली जणांना महाराष्ट्रामधल्या तमाम ओबीसी नेते कार्यकर्ते या सगळ्यांनी आज येऊन एक ठरवलेलं या पुण्याच्या पुण्यभूमीमध्ये की मनोज जाळंगे याचा जे बेकायदा आणि घटनाबाह्य आरक्षण आहे जी मागणी आहे जे आंदोलन चाललंय त्याला तोडीस तोड उत्तर द्यायला हा ओबीसी महाराष्ट्रातला सक्षम आहे आणि आता संघर्ष माध्यम संघर्ष यात्रेच्या माध्यमातून आम्ही त्याला ते उत्तर दे देऊच दे पण आम्हाला सरकारला जे सांगायचंय की सरकार ज्या पद्धतीने पायगडं घालत आहे त्यांना मला आत्ताच कळलं की शिंदे समिती एकनाथ शिंदे सरकारने सुरू केलेली ही शिंदे समिती त्यांना जाऊन भेटली आहे मला खरं तर कळत नाही की त्यांनी जे दाखले द्यायचे किती प्रकारचे दाखले ही एस टीला सवलत नाही एस टीला एसटीला सवलत नाही ओबीसी व्हीजीएन टीला सवलत नाही फक्त एका समाजासाठी तुम्ही वर दाखले वर दाखले वाढवत चाललेला आणि सहाच्या महिने शिंदे समिती सहा सहा महिने एक्सटेन्शन घेऊन असे काय नवीन नवीन पुरावे क्रिएट केले चालत क्रिएट करण्याचं काम करते कारण पुरावे तुमच्याकडे नाही आहेत हे सिद्ध होत आहे दुसरी गोष्ट म्हणजे सरकारने यांना वंशावळ वाढीसाठी बनवण्यासाठी पण सरकारी समिती नेमली मला खरं कळत नाही या महाराष्ट्रातल्या किंवा देशातल्या एसटीला त्याची वंशव स्वतः बनायला लागते एसटीला त्याची वंश स्वतः बनायला लागतील ओबीसी जेएनटीला स्वतः वंश बनवायला लागती पण ला, या समाजाला त्यांची वंशावळ बनवता येत नाही का का बनवता येत नाही तुम्हाला माहिती नाही का तुमचे पूर्वज कोण होते त्यामुळं शिंदे समितीने जे हे बेकायदा काम आहे शिंदे समितीला कुठला आर्थिक आधार नाही कुठलाही कायदेशीर आधार नाही कुठलाही घटनात्मक आधार नाही त्यामुळे आमचं या सरकारला मागणं आहे की तुम्ही म्हणजे मराठा समाजाचं काय मागण्या असेल ते मान्य करा तुम्हाला काय करायचं ते करा पण या ओबीसीकडे दुर्लक्ष दुर्लक्ष तर हा महाराष्ट्रातला ओबीसी सहन करणार नाही बाकी शेवटी सोबत आहेत ते कालपासून निश्चित बोलतील हे मंत्रिमंडळात बोलतील हाऊस मध्ये बोलतील ते बोलत नाहीत याचा अर्थ असा नव्हे की त्यांचा ओबीसीच्या या चळवळीला विरोध आहे त्यामुळे कृपया असा कुणीही गैरसमाज ओबीसी बांधवांनी करू नये आणि आमच्या विरोधकडे करू नये आमचे नेते बोलत नाहीत म्हणजे त्यांचा या गोष्टीला विरोध आहे असं कुणी सांगितलं तुम्हाला बोलतील बोलतील योग्य वेळी बोलतील आम्ही जबाबदार आहोत आम्ही बेजबाबदार नाही आहोत आम्ही बजरंग सोडवण्याप्रमाणे बेजबाबदार नाही आमचे माणसं जबाबदारीने वागतायत ते संविधानिक पदावर बसलेले आहेत त्यांनी शपथ संविधानाची घेतली त्यामुळं कुठे बेजबाबदार वागायचं आणि कुठं जबाबदार वागायचं हे आमच्या नेत्यांना माहिती आहे त्यामुळे जास्त काळजी करू नका योग्य वेळी योग्य भूमिका आता आता आम्ही आता आम्ही आजची जी बैठक झालेली आपल्या मीडियाच्या माध्यमातून समजेलच पण आम्ही या संदर्भामध्ये अधिकृतरित्या त्यांच्याशी संपर्क संपर्क साधू जी काय आमची चर्चा झाली त्या चर्चेचा सगळा सारांश आम्ही त्यांच्या कानावर घालू आम्ही त्यांची भेट पण घेणार आहोत आणि ही संघर्ष यात्रा कशा पद्धतीने काढावी त्याचं मार्गदर्शन आम्ही नक्कीच त्यांच्याकडून घेणार आहे कारण की त्यांच्या मदतीची आम्हाला कुठल्या होत्या संघटना तुमची आजच्या संघटना संघटना आमच्या संघटना आमच्या जातीच चारशेच्या पुढे मग जाती जातीचे संघटना बघितली तर आमच्या चारशे संघटना आहेत आणि कुठल्याही संघटनांची नावं सगळ्या सगळ्या संघटनांचे पदाधिकारी आहे जिथं बारा बलुतेदार संघटना आहे समता परिषद आहे यशवंत सेना आहे नाभिक संघटना आहे गोंधळी संघटना आहे वंजारी महासंघ आहे येऊन गेले सगळे अरे किती सांगू साडेचारशे जातींच्या संघटना सांगू का तुम्हाला समिती ज्यावेळेस आली होती यांना भेटायला त्यावेळेस त्यांनी दोन मागण्या ठेवल्या होत्या की सातारा संस्थानाने हैदराबाद गॅजेटियर पुरित लागू करा तर अरे गॅजेटर मध्ये महसुली नोंद असली म्हणजे मराठा सामाजिक मागास आहे असं कुणी सांगितलं आणि मुळात गॅजेटर्सचा अभ्यास मी तर म्हणतो त्या जरांगेपेक्षा मी तर जास्त केलेला आहे माझ्याकडे वीस ते बावीस गॅजेटर्स आहे मी तर चॅलेंज देतो हे गॅजेटर तुम्ही समोर घ्या मी समोर घेतो त्या हैदराबाद गॅजेट मी आंतरवालीला असताना मी काढलो होतं त्याच्यामध्ये मराठा समाजाची लोकसंख्या वेगळी कुणबी समाजाची वेगळी साताराचं गॅजेट आत्ता माझ्या गाडीत मी आत्ता तुम्हाला दोन मिनिटात दाखवू शकतो याच्यामध्ये मराठा समाजाच्या चालीरीती त्यांना कशा क्षत्रिय आहेत ते वेगळं कुणबी वेगळं उलट हे गॅजेट आणा मला मला या जरांग्यांना आणि या सगळ्यांना मला विचारायचं की ते गॅजेटर काही ते समोर तुमच्या मीडियाच्या तर काळा कगोर आहे काहीतरी आणा ना तुम्ही गॅजेट नाही ते गॅजेटेर आहे ब्रिटिश गॅजेटर मध्ये त्या गॅजेटेर मानतात आणि त्याच्यामध्ये तुमच्या तिथलं स्थान तुमचं भौगोलिक परिस्थिती कशी आहे तिथं लोक कोणते धर्म कोणते जाती कोणत्या याची माहिती असती या जरांगेच हे एवढं डोकं चालतंय त्यांनी ते गॅजेटर बाबा आम्हाला समोर आम्हाला पण थोडंसं ओबीसी कळून जरांगे जरांगेच लढता अरे जरांगे कोण संविधानिक पदावर बसलाय का कोण आहे जरांगे सरकारच्या विरोधामध्ये आमची भूमिका आहे चळवळ आहे जरांगे कोण संविधानिक पदावर मुख्यमंत्र्यांची आई माही काढणार सरांगे अरे पण मुख्यमंत्री तर म्हटले ओबीसी लाकडा नाही एक मिनिट लाकडा मुख्यमंत्री मधून तोंडामधून विष्टा टाकतो त्याच्याबद्दल काय बोलायचंय आहे लाकडं काय बोलतो आमच्याकडे मल्लाराव होळकरांनी भाला दिलाय आणि तो भाला कुठं घालायचा आणि कुठं काढायचा तो जास्त भानगडीत पडू नको मुख्यमंत्री म्हटले ओबीसीला कुठलाही धक्का न लागतात येणार मग कसा लागत नाही एकोणसाठ लाख नोंदी झाल्या असतील मागचे मागचे मुख्यमंत्री म्हणत होते मागचे मुख्यमंत्री पण म्हणत होते धक्का लागणार त्यामुळं शासनाने आपली भूमिका जाहीर करावी आमदार खासदारांनी आपली भूमिका जाहीर करावी

असं आमचं स्पष्ट म्हणणं आहे सरकारसाठी तुम्ही बघा ना तिथं अख्खी मुंबई जाम केलेली आहे पंधरा बारा ते पंधरा टक्के लोकांनी मुंबई जाम केली पंचावन्न टक्के केली सुबर भूमिका चौथा स्तंभ आहे आणि जे खासदार परत एकदा सांगतो संपूर्ण महाराष्ट्राला सांगोल्याचे आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख माड्याचे आमदार अभिजित पाटील बारशिरस आमदार उत्तमराव जानकर पीडचे खाजार बजरंग सोनवणे माजगावचे माजरगावचे आमदार प्रकाश सोलंकी संदेश संदीप शीत सागर गोपापडे आमदार कोण विजय पंडित बंडू जाधव अंबादास दानवे अस्तीकर ओमराजे निंबाळकर केश लंके तुमचं ओबीसी आरक्षणाबद्दल काय मत आहे कैलास पाटील कैलाश पाटील राजाजी ते राणा सुरेश दास राजाजी ओबीसी आरक्षणाबद्दल काय मत आहे ते सांगा नाहीतर या आमदार खासदारांवरती ओबीसी बंदाओ त्यांच्यावरती बहिष्कार घालतील बायकॉट करतील पापड्याधाला कर की राजाजीच्या राज्याच्या मुख्यमंत्र्यांना बघा राज्याच्या मुख्यमंत्र्यांसाठी एक सवाल आहे फक्त सभामध्ये भाषणामध्ये ओबीसी डीएनए आहे म्हणून चालणार नाही तुम्हाला एकोणसाठ लाख जर बोगस सर्टिफिकेट वाटली गेले असतील तर ओबीसीच आरक्षण टिकलंय का तुम्ही सांगा त्या रद्द करणार का सांगा त्यांना तिकीट देणार नाही म्हणून इतक्या सगळ्या पक्षांनी भूमिका जाहीर करावी आणि अजून एक आमच्या विद्यार्थ्यांचा प्रश्न आहे जो जे आर आहे गव्हर्नमेंट रिझर्शन आहे जो न्याय सारथीला तोच मार्थीला तोच सारथीला तोच महाज्योतीला आज महाज्योतीला आज परत अजितदादा पवार या जातीवादी उपमुख्यमंत्र्यांनी सारथीला दीडशे कोटी रुपये दिले पण महाज्योतीच्या पोरांना आज निधी दिलेला नाही निश्चय व्यक्त करतो आम्ही आज दादा पवारांचा जातीयवादी उपमुख्यमंत्री दोन उपमुख्यमंत्री